गुड आफ्टरनून मित्रांनो, माझं नाव गणेश विठ्ठल मालेकर. मी FY BCom Ghule कॉलेजमध्ये शिकत आहे. तर मी 1 इयरचा कोर्स लावला होता, टॅली डिप्लोमा टॅली प्राईम शुभ ईश्वरी कम्प्युटरमध्ये. तर मी तुम्हाला माझा एक वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जेव्हा आलतो आम्हाला टॅलीबद्दल एवढं काही माहीत नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला ना स्टार्टिंगला सरांनी टॅली ERP शिकवलं होतं. टॅली ERP हे जुनी पद्धत आहे, ती वापरली जाते. त्याच्यामुळे आता नवीन टॅली
जुनं व्हर्जन आहे.
एक मिनिट थांब.
प्राईम हे आलेलं आहे.
अरे computer लॅपटॉप खुर्चीवर पाय करून राहिला.
मग आम्हाला टॅली ERP मधून मग टॅली प्राईममध्ये नेलं आणि त्यासोबत आम्हाला software, hardware, hardware मध्ये काय असतं, software मध्ये काय असतं, रिस्टार्ट कर, तर आम्हाला software, hardware याबद्दल अनेक अनेक प्रकारची माहिती सांगितली होती.
लॅपटॉप खराब आहे तिकडे. तिकडे लॅपटॉप खाली. अरे लॅपटॉपवरती खुर्ची जाऊ राहील त्याची. ते लॅपटॉप कुठे आहे? ॲडव्हान्स एक्सेल.
जसं की आपण software याला याला
म्हणजे माहिती सांगितली की एक्सपिरियन्स घेतला?
एक्सपिरियन्स घेतला आणि माहिती दोन्ही पण सांगितली.
हां, हां.
पण आपल्याला काय वाटायचं, CPU आहे, तर मला CPU वाटायचा, पण आता कळलं CPU नाही आहे, कॅबिनेट.
हां. बरं.
मग तेच computer hardware मध्ये अशा अनेक प्रकारच्या माहिती आपल्याला समजतात. आणि जसं की रिस्टार्ट करणे, software एखादं आपलं हे इन्स्टॉल करणे, हे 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 आम्हाला शिकवलंय.
इन्स्टॉल.
परत एक्सपिरियन्स सांगायचं म्हणलं तर आम्ही जेव्हा आलो तेव्हा सर म्हणले की तुम्ही काही एवढं घाबरू नका, एकदम फ्रेंडवानीच आहे मी तुमचा, काही भिऊ भिऊ नका, एकदम रिलॅक्स राहा आणि जर काही प्रश्न आला तर मला विचारा. मग जेव्हा आम्हाला काही म्हणजे समजलं नाही तर सर आम्हाला सांगायचे. आणि तसं आमचं बरोबर चाललं.
बरं, तू computer च्या ह्याच्या अगोदर झाले होते.
<laughs> हा,
काय डिफरंट वाटलं आपलं म्हणजे ईश्वरी computer आणि शुभम कम्प्युटरमध्ये तुला?
तिथं म्हणजे दुसऱ्या कम्प्युटरमध्ये म्हणजे नुसतं शिकवणं म्हणजे शिकवणं, इथं कसं शिक्षणासोबत खेळ बीळ, आपलं फिरणे बिरणे सगळं चालत राहतं. मग त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपलं घर घराप्रमाणेच वाटतं आपल्याला.
हं, हं, हं. असा वेगळा काय अनुभव वाटला बरं 1 वर्षामध्ये तुझा?
एक वर्षामध्ये
आम्ही घेतो.
जसं की एक वर्षामध्ये सांगायचं म्हणलं तर आमच्या एका मित्राच्या बहिणीचं लग्न होतं. त्यावेळेस प्लॅन आमचा मित्राचा झालता. मग आम्ही सरांना म्हणलं, सर येणार आहे तुम्ही लग्नाला? मग सर म्हणले हा जाऊ ना. मग सरांनी त्यांची गाडी ती, मग सरांसोबत आम्ही गेलतो.
हं, हं.
मग बाकी सर लोक नाही येऊ शकत, पण शुभ हे सर आले, त्याच्यामुळं चांगलं वाटलं.
अभिनंदन काय आणखीन काही?
बरं, शिकवण्याची पद्धत कशी वाटली सरांची तुला?
शिकवण्याची पद्धत एकदम चांगली होती, चांगल्या पद्धतीने समजून सांगायचे आम्हाला.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळं पुढे जाऊन आम्ही काय अडचणी बिडचणी नाही येणार, त्याच्यामुळं बरोबर सांगायचं.
बरं, आता तुझा 1 वर्षाचा रिझल्ट तुझ्या हातामध्ये आहे. हा अनुभव कसा शेअर करणार? म्हणजे तुला याच्याबद्दल काही कॉपी करणं किंवा अदरवाईज काही समजा तुला हेल्प करणं असं काही झालं का तुला?
करण पाहिजे.
नाही नाही, अख्खं माझं नाही येत होतं, त्याच्यामुळं हेल्प करायची काही हेच नाही.
हां, हां. किती पर्सेंट मिळाले तुला?
त्याच्यामुळं मला टॅलीमध्ये 95 आणि ॲडव्हान्स एक्सेलमध्ये 98.
हं. हं, हं. बरं, या मार्क मिळण्यापाठीमागं तू का कसा म्हणजे बाकीच्या मुलांना कसा मेसेज देणार?
जसं की जर चांगलं पद्धतीने शिकायचं असेल तर ईश्वरी computer आणि शुभम computer हे चांगल्या पद्धतीने शिकवतात आणि एक्सपिरियन्स ते.
बरं. खूप महत्वाचं आहे.
हां, आता बाकीचं अनेक माहिती पण भेटेल तुम्हाला.
बरं. बरं, आत्ता तुला जर ऑन the spot जॉबची ऑफर दिली, तर तू जॉबला एलिजिबल होशील असं वाटतं का?
हा, 100%.
एखादं प्रॅक्टिकल म्हणून सांगू शकतो?
हा,
जसं तू आत्ताच विचारलं होतं, सर तुम्ही सांगा मी शोरूमला जॉबसाठी जाऊ का? की कंपनीमध्ये जाऊ का? का सीएच्या अंडर जाऊ? तुम्ही सांगा काय? तर याच्याबद्दल तुझं कसं म्हणजे कसं व्यक्त करणार मत?
जसं की सीए कडे गेलं तर आपण टॅली प्राईम मध्ये account बिकॉउंट, single GST, multi GST हे सगळं आम्हाला सरांनी शिकवलेलं आहे.
हं, हं.
कंपनी क्रिएट करायची, सिंगल जीएसटी कसा लावायचा, मल्टी जीएसटी कसा लावायचा, परत कोटेशन, पेरोल, एक्सेस कसे ओपन करायचे, मल्टी डिस्काउंट, बस हे सगळं सगळं शिकवलं सरांनी.
टॅक्सेस वगैरे. हं, हं. तू तुझ्या आता मित्राचा एक अनुभव सांगितला होता, म्हणजे तो काम तर करतोय, पण अजूनही त्याला समजा टॅली प्राईममध्ये काम करता येत नाही किंवा तो Excelमध्ये डाटा काहीतरी सांगत होता, त्याबद्दल सांगू शकतो का? त्याचा एक कोर्स झालेला आहे सेम.
हा, म्हणजे त्याचा कोर्स झालेला आहे, पण त्याला काम जेवढं काम येईल तेवढंच काम त्याला.
हां. हां.
नेहमीच.
बरं. आणि तुझं typing चं स्पीड काय होतं?
typing चा स्पीड नाही, typing 13 झालेली आहे, त्याच्यामुळे आता typing ची ग्रोथ झाली तर 40 पर्यंत येते का typing.
हं. म्हणजे चांगलं स्पीड वगैरे होते आणि स्पीडमध्ये काम कर.
हा,
बरं, आता तुला हे जे मार्क मिळवण्याचं रिझन, एवढे जे मार्क मिळाले तर सेकंड आलेला आहे तू, तर त्यामध्ये कसं म्हणजे कसं तुझं ओपिनियन कसं म्हणजे प्रेझेंट करशील असं वाटतं तुला?
ओपिनियन म्हणजे म्हणायला गेलं तर स्टार्टिंगला जसं सरांनी आम्हाला म्हणले होते की प्रॅक्टिस चांगली करा, कारण की चांगले मार्क पाडायचे तुम्हाला, कारण की एवढं एक वर्षाची मेहनत तुमची वाया नाही गेलं पाहिजे, त्याच्यामुळे चांगले मार्क पाडायचे.
हां, हां. बरं, मग तू कसं त्यासाठी काय केलं असं तुला वाटतं?
त्याच्यामुळे आम्ही प्रॅक्टिस केली, जसे की रिझ्यूम बनवायचा, म्हणजे आम्हाला येत नव्हता एवढा, मग सगळं फॉर्मॅटिंग बिर्मॅटिंग करायचं, रिझ्यूम बनायचा, tax invoice, quotation, purchasing price, sales, salary slip, परत शू आपलं
हं. हं, हं. या अगोदर तू बऱ्याच काही computer वरती डाटा एंट्री केल्या, पण मॅनेजमेंट, फॉर्म्युलेज असं कधी मॅनेज केलं होतं का कधी?
एवढे फॉर्म्युले नव्हते वापरले जेवढे आता वापरले ॲडव्हान्स एक्सेलमध्ये.
हां, हां. या प्रॅक्टिकलमध्ये.
हा.
समजा तुला जर समजा इंटरव्ह्यूला विचारलं, मला एक पेरोल तयार करून दाखव आणि तुला उद्याच्याला अपॉइंटमेंट लेटर मिळून जाईल, तर काय करू शकतो? करू शकतो का पेरोल?
हा.
करता येईल तुला?
हा.
समजा तुला सांगितलं पेरोल म्हणजे त्याच्यामधून एक काय करायची, सॅलरी स्लिप जनरेट करायची आणि त्याची प्रिंट द्यायची, तुझ्या नावाची सॅलरी तयार करायची, तर करता येईल का तुला?
हा.
कशी करू शकतो तेवढा अनुभव सांगू शकतो त्याबद्दल?
सॅलरी फर्स्ट टाइम आपल्याला कंपनी क्रिएट करायला लागेल. मग कंपनी कंपनी क्रिएट करून ओके केलं का खाली पॅरोलचे ऑप्शन असतील दोन, ते पॅरोलचे ऑप्शन येस येस करायचे. मग त्याच्यानंतर अनेक प्रकारचे इन्फॉर्मेशन असेल तेवढी भरून मग आपण क्रिएट ऑप्शनमध्ये खाली एम्प्लॉय डाटा, एम्प्लॉय करून सीओडी.
बरं. तुला असं सांगितलं मला त्याची प्रिंट काढून दाखवायची, तर प्रिंट काढता येईल का तुला?
हा, कंट्रोल टी प्रिंट.
हां. म्हणजे स्वतः अनुभव घेतलाय का प्रिंट वगैरे कसे काढतात तर?
हा, प्रिंट काढायचं शिकवलं होतं तुम्ही.
जमेल तुला ते करायला त्याच्यामधून?
हा.
ओके. आणि ॲडव्हान्स एक्सेलमध्ये असं कोणतं युनिक प्रॅक्टिकल वाटलं, की त्यासाठी तुझा खूप वेळ गेला किंवा काहीतरी शिकण्यासाठी खूप छानसे टूल्स मिळाले त्याच्यामधून, असं कोणतं काही सांगता येईल का त्याबद्दल?
तसं म्हणायला गेलं तर तसे अनेक प्रकारचे प्रॅक्टिकल आहे. जसं आम्ही केलं ते टॅक्स इनव्हॉइस आणि ते त्याच्यात अनेक.
हं, हं. किती प्रॅक्टिकल केले असतील एक अंदाजे तरी?
सर, तसं सांगायला गेलं तर 10-20च्या वर जाते.
हं. बरं. त्याच्यातून युनिक कोणतं प्रॅक्टिकल वाटलं बरं एखादं?
पण तेवढे युनिक म्हणजे म्हणायला गेलं तर ना, एक कार शोरूमचा प्रॅक्टिकल होता. त्यात ना लय फॉर्म्युला लय एवढा माहीत नव्हता आम्हाला, कारण ते लय मोठा फॉर्म्युला आहे आणि अवघड आहे.
म्हणजे कोणतं PPMT, IPMT वगैरे?
PPMT, IPMT, MPMT एवढे.
हां. बस एवढाच अनुभव तुझा 1 वर्षाचा?
हा. Thank you sir, तुम्ही अपॉर्च्युनिटी दिली बद्दल आणि चांगल्या पद्धतीने शिकवल्याबद्दल.
आणि आता ओके, thank you, धन्यवाद. आणि नंतर कधी जरी भविष्यामध्ये तुला काही जरी अडचण आली, बरं कंपनीत असो, जॉब ऑन असो, 24 आवर ऑन असेल, म्हणजे हॉस्पिटल नाही बरं का, लक्षात ठेव.
हम्म. हा, माहीत सर, तुम्ही हमेशा.
ज्यावेळेस निश्चित तुला कधी वाटेल, त्यावेळेस मी तुला हेल्प आणि सपोर्ट 100% करणार.
कारण की मी बघितलेलं आहे, तुम्ही जर आम्ही तुमचे स्टुडंट असाल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला त्या स्टुडंटला तर तुम्ही त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता.
हं, हं.
तसं तुम्हाला आम्हाला काही प्रॉब्लेम आलाच तर मग तुम्ही सॉल्व्ह करून द्या.
100% जरूर. कारण आत्तापर्यंत एवढे स्टुडंट आहेत, तेवढ्या स्टुडंटला अजूनही काही प्रॉब्लेम आले, तर जवळपास 2-2, 3-3 वर्ष झालं सोडून गेलेले आहेत.
हा.
तरी पण त्यांना प्रॉब्लेम आले, तर अजूनही मी त्यांना चांगला सपोर्ट असेल, बाकीचे पण असतात आणि ते कधी पण येऊन भेटत असतात पहा. खूप छान. आणि असं काही सरांना सजेशन द्यायचे का तुला? शिकवण्याच्या बाबतीत असेल, अजून काही वेगळं असेल?
जसं की सरांनी आम्हाला पहिलं सांगितलं, जसं की आपण ABCD म्हणतो ना, तसं आम्हाला सरांनी ABCD सांगितले, ए फॉर ॲपल नाही, ए फॉर ॲक्टिव्ह.
हां, हां.
त्याच्यामुळं जीवनामध्ये ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे, कारण ॲक्टिव्ह राहिलं तर आपण अनेक काही अचीव करू शकतोय.
Yes. Okay. Thank you.
आणि त्याच Motivation जसे हा.
चांगली ही अचीव्हमेंटमध्ये सेकंड आलेला आहे. बरोबर. तर निश्चित सजेशन्स म्हणजे समजा माझ्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करावं असं तुला वाटतं का?
तुमच्यामध्ये
हां.
तर पहिल्यांदाच इम्प्रुव्हमेंट आहे, मी काय सांगू शकतोय.
उलट आमच्यात करा.
नाही.
आमच्यातच नाही
ऐक ना, एक मित्र म्हणून काही वाटतं का तुला सांगावसं?
नाही सर, तुमच्यात तर नाही वाटत काही.
हा, सांगू का? गाडी घेत जा.
ओके, चालेल. Thank you. Thank you very much. Okay, thank you.